परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा.
नमस्कार मित्रांनो, परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, कर्म, आपण चांगले कर्म केले तर चांगल्या कर्माची फळं नेहमी चांगलीच मिळतात. तुम्ही कर्म करत जावा, तुम्हाला फळ मिळेल. केवळ फरक एवढाच की काही जणांना चांगल्या कर्माची फळं लवकर मिळतात तर काही जणांना उशिरा मिळतात, परंतु तुमचे कर्म चांगले असतील तर त्याचं फळ तुम्हाला मिळतं नक्की म्हणजे नक्की. याच सिद्धांतावरती आधारित आपली आजची गोष्ट. गोष्टीचं नाव आहे पेरावे तसे उगवते. ह्या कथेमध्ये साधारणतः 35 वर्षाची डॉक्टर महिला आहे. 9 वाजता आपलं क्लिनिक बंद केल्याच्या नंतर, म्हणजे साधारणतः गावच्या बाहेर जे छोटंसं शहर आहे त्या छोट्याशा शहरामध्ये तिचं क्लिनिक असतं आणि 9 वाजता क्लिनिक बंद केल्याच्या नंतर अगदी घाईघाईने ती आपल्या घरच्या दिशेला निघालेली असते, कारण तिला घरी जाऊन जेवण बनवायचं असतं. जेवण बनवण्याची ती तयारी करतेच, तेवढ्यात तिच्या मोबाईलची रिंग वाजते आणि तिला कळतं की एक म्हातारे 60 वर्षाचे गृहस्थ सिरियस आहेत, परंतु त्यांना पाहायला जाण्यासाठी हिला 55 ते 60 किलोमीटरचं अंतर कारने जावं लागणार होतं. मग आता करायचं काय? आता डॉक्टरी पेशा म्हटलं तर आद्य कर्तव्य म्हणजे रुग्णांना ठीक करणं. म्हणजे आपण म्हणतो ना, डॉक्टरांना आपण नेहमी देवाचं रूप देतो, कारण आपल्याला जीवनदान, आजारी व्यक्तीला जीवनदान देण्याचं काम करतो तो म्हणजे डॉक्टर. आणि देवस्वरूप असलेली ही डॉक्टर आपल्या कर्तव्यासाठी जेवण करणं बाजूला ठेवते आणि कारने जो पत्ता सांगितला त्या पत्त्याच्या दिशेने ती जाते. त्या 60 वर्षाच्या व्यक्तीला म्हणजे वृद्ध व्यक्तीला ती चेक करते आणि त्याच्यामुळे काय घडतं माहिती आहे, त्या व्यक्तीला जो त्रास होत होता तो त्रास आटोक्यात येतो आणि सगळे त्या डॉक्टरचे आभार मानतात. तो त्यांना चेक करता करता 11 वाजलेले असतात. आता परतीच्या प्रवासाला ही डॉक्टर आपल्या कारने निघते आणि परत येत असताना मध्येच एका सुनसान रस्त्यावरती तिची कार बंद पडते. कारच्या बाहेर ती येते, नेहमीप्रमाणे कारचा बोनेट उघडला जातो, पण तिला काही कळत नाही की नेमका बिघाड कुठे झालाय, कार बंद का पडली. आणि ती विचार करते आता काय करू, एवढ्या अंधाऱ्या रात्री तिला मदत कोण करणार. तेवढ्यात तिथून असं टॉर्च घेत कोणीतरी येताना दिसतं आणि ती त्या व्यक्तीकडे मदत मागते ती व्यक्ती सखाराम नावाची, ती सुद्धा 30-35 वर्षाची व्यक्ती असते, म्हणजे माणूस असतो. तर त्या व्यक्ती थोडासा गॅरेजमध्ये काम करत असतो, त्याच्यामुळे त्याला थोडंसं काहीतरी माहिती असतं आणि तो पाहतो आणि 2च मिनिटात तिच्या कारमध्ये झालेला बिघाड तो ठीक करतो आणि तिला सांगतो की तुम्ही आता जाऊ शकता. ती आपली डॉक्टर त्या सखारामला विचारते, तुम्ही मला एवढी मदत केली, अंधाऱ्या रात्री कुठे जाऊ आणि काय करू असा मला प्रश्न पडला होता. खरं सांगू का, मी खूप घाबरली देखील होती. कुठला प्राणी येऊ शकतो, कोणी चोर येऊ शकतो, मला लुटू शकतो, परंतु तुम्ही आल्याने माझी कार तुम्ही ठीक केली. सांगा याचा मोबदला काय देऊ? तो सखाराम म्हणतो की मी गॅरेजमध्ये काम करतो, परंतु गॅरेजमध्ये आलेल्या गाड्याच मी रिपेअरिंग करतो आणि त्याचा मोबदला मला मिळतो. आता माझं काम संपलं होतं, मी जात होतो आणि मला मोबदला मिळावा म्हणून मी तुमची कार रिपेअरिंग केली नाही, एक माणुसकी म्हणून मी तुम्हाला मदत केली. तर ती म्हणते, अहो तरी पण तुम्ही काहीतरी घ्याल की नाही, थोडेसे तरी पैसे. तो म्हणतो, नाही मॅडम, आजही जगामध्ये माणुसकी म्हणजे शिल्लक आहे आणि माझ्यामध्ये तरी आहेच आहे. असं तो तिला नमस्कार करतो आणि तिचा निरोप घेतो. तेवढ्यात ती स्त्री पुढे पुढे गाडीने जात असताना ती विचार करते, अरे मी तर जेवण बनवलंच नाही, माझे मिस्टर आले असतील आणि त्यांनी खाल्लं का असेल. म्हणून ती काय करते, थोडंसं शहर लागल्याच्या नंतर एक छोटासा हॉटेल बघते आणि त्या हॉटेलमध्ये काहीतरी पार्सल जेवण घेण्यासाठी जाते आणि मिस्टरला कॉल करते की तुम्ही काही बनवू नका, मी पार्सल घेऊन येते आणि आपण दोघे मी आल्यावरती जेवू. मिस्टर पण म्हणतात, हो काही घाई करू नकोस, आरामात ये. आणि मग त्या हॉटेलमध्ये तिने पार्सलची ऑर्डर दिलेली असते. हॉटेलची सुद्धा बंद होण्याची वेळ झालेली असते. त्या हॉटेलमध्ये एक गरोदर स्त्री भांडी घासायचं काम करत असते. भांडी घासून झाल्याच्या नंतर जे टेबलवर म्हणजे रिकामे प्लेट्स पडल्या आहेत त्या ती गोळा करते, कारण तीच वेटर कम भांडी घासण्याचं काम करत असते. आणि ती इतकी प्रेमाने आणि काळजीपूर्वक काम करत असते आणि मुख्य म्हणजे ती गरोदर असते. 7वा महिना तिला चालू आहे असं ती डॉक्टर निष्कर्ष काढते तिचं पोटाची साईज पाहून. आणि ती विचार करते की एवढी रात्र झाली, ही गरोदर आहे तरी सुद्धा ही भांडी सुद्धा घासते आणि वेटरचं काम म्हणजे तिथल्या प्लेट्स लावणं, प्लेट काढणं, उचलणं हे सुद्धा करते. ह्या इतक्या रात्री सुद्धा इथे आहे आणि ह्या स्थितीत ही काम करते म्हणजे हिला नक्कीच पैशाची गरज आहे आणि पैशाची गरज तिची भागत नसावी म्हणून ती काम करते. मी काय करते, जेवण पार्सल झाल्याच्या नंतर एका एका इन्व्हलपमध्ये काही रक्कम ठेवते, नोटा ठेवते आणि गपचूप तिच्या हातामध्ये ठेवते आणि तिथे एक चिठ्ठी लिहिते आणि तिच्याकडे देते.
आणि ती तिथून निघून जाते. आणि ती जी भांडी घासणारी बाई आहे गरोदर, ती सुद्धा ते इन्व्हॉल्व आपल्याकडे ठेवते आणि तिथून निघून गेल्याच्या नंतर ती बस स्टॉपवर जाते आणि आपल्या घरच्या दिशेला बस पकडते. तेवढ्यात ती बसमध्ये पाहते ती चिठ्ठी उडून आणि ती त्या चिठ्ठीत लिहिलेलं असतं की मी आज येत होते आणि प्रवासात मला एका व्यक्तीने माझी गाडी बंद पडली, त्याच्यामुळे मला मदत केली आणि त्याने त्या मदतीचा कुठल्याही स्वरूपाचा मोबदला घेतला नाही, कारण आजही या जगात माणुसकी शिल्लक आहे याचं ठळक प्रात्यक्षिक त्याने मला दाखवलं. आणि मला असं वाटतं की जसं त्याने मला मदत केली तसं मी सुद्धा तुम्हाला मदत करावी, कारण ह्या स्थितीमध्ये 7व्या महिन्याचे तुम्ही बहुतेक गरोदर असाल, या स्थितीत आणि एवढ्या रात्री तुम्ही तिथे काम करताय म्हणजे तुम्हाला पैशाची गरज आहे. तर मला सुद्धा वाटतं की मी तुम्हाला काही माझ्याकडून मदत करावी आणि माणुसकी अजून शिल्लक आहे याचे तुम्हाला दर्शन द्यावं. तर ती बाई मनातल्या मनात खुश होते आणि ती चिठ्ठी वाचून ठेवते आणि पाहते मोजून तर ते 10,000 रुपये आहेत. ती घरात येते. घरात आल्याच्या नंतर तिचा नवरा असा शांतपणे टेन्शनमध्ये बसलेला असतो. ती म्हणते, अहो काय झालं? तो म्हणतो की अगं मी तुझ्या औषध पाण्यासाठी पुढच्या 2 महिन्यात तुझी डिलिव्हरी आहे, त्याच्यासाठी काही पैसे मिळतात काही माझ्या मित्राकडे पाहायला गेलो होतो, त्याला विचारायला गेलो होतो, परंतु त्याच्याकडून कुठल्याही स्वरूपाची पैशाची व्यवस्था नाही झाली. मला असं वाटलं 5,000 तरी तो मला देईल, किमान तुझ्या औषधाचा छोटा मोठा खर्च तरी होईल, परंतु मी रिकाम्या हाती परत आलो. आणि ती म्हणते, अहो काय चिंता करता, काही चिंता करू नका, तिथून तुम्ही रिकाम्या हातात आलात, परंतु देवाने एका स्त्रीच्या माध्यमातून आज मला 10,000 रुपयाची मदत दिलेली आहे आणि आपल्याला ती परत करायची नाही. तर त्याला ते खूप आनंद वाटतो की अरे मला 5,000 हवे होते आणि देवाने माझ्या स्त्रीला कोणीतरी दुसऱ्या स्त्रीने 10,000ची मदत केली, कसं शक्य आहे? तर ती म्हणते खरंच आजही माणुसकी जिवंत आहे हे त्या स्त्रीच्या मदतीवरून मला कळलं. आणि मित्रांनो, तुम्हाला इथे आता आश्चर्याचा धक्का बसेल की तो जो टेन्शनमध्ये त्या गरोदर स्त्रीचा माणूस म्हणजे पती बसलेला असतो, तो दुसरा तिसरा कोणी नसून तो असतो तो सखाराम. ज्या सखारामाने त्या मिनल नावाच्या डॉक्टरला 1-1.5 तासापूर्वीच तिची गाडी बिघडली होती तर तिला मदत केली होती, तर त्याच स्त्रीच्या माध्यमातून त्याच्या पत्नीला बघा 10,000 रुपयाची मदत झाली. आणि त्या सखारामला माहितीही नव्हतं की तीच डॉक्टर आहे आणि त्या डॉक्टर स्त्रीला माहितीही नव्हतं की ही गरोदर स्त्री ही सखारामची पत्नी आहे. बघा, तिथे सखारामाने माणुसकीचं बीज पेरलं त्या डॉक्टरची गाडी रिपेअरिंग करून आणि कुठल्याही स्वरूपाचा मोबदला न घेऊन, आणि त्या बीज रोवलेल्या बीजाचं त्यांनी जे चांगलं पेरलं होतं ते चांगलं उगवलं की त्या डॉक्टरकडूनच अशा अनोळखी स्त्रीला 10,000 रुपयाची मदत केली गेली आणि ती स्त्री योगायोगाने सखारामची पत्नी निघाली. म्हणून या कथेचं नाव मी ठेवलं पेरावे तसे उगवते. मित्रांनो, ह्या गोष्टीच्या माध्यमातून तुम्ही काय मेसेज घेतला? खरंच आपण कधी कळत कधी न कळत अशाच काहीतरी गोष्ट पेरत जाऊ आणि मला माहिती आहे परमेश्वराच्या माध्यमातून आपण पेरलेल्या गोष्टी कधीतरी चांगल्या स्वरूपात आपल्याला उगवलेल्या नक्कीच दिसतील. तर मित्रांनो, परिसस्पर्श कथा आणि काव्यांचा या माझ्या यूट्यूब चॅनलला आपण नक्कीच शेअर करणार आहात, लाईक करणार आहात आणि हो, सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करणार आहात. कशी वाटली गोष्ट कमेंट्स करून नक्की सांगा. धन्यवाद.